नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये agristack योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. agristack ही योजना काय आहे व याचे फायदे कसे आहेत, या agristack हे कार्ड काढल्यामुळे शेतकऱ्यांना कोणकोणते फायदे होणार आहेत याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या व्हिडिओ पहिल्या सुरुवातीलाच पाहत असाल किंवा या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे अशाच सरकारच्या नवनवीन योजना, शेतीविषयक योजनाची सर्व माहिती आपल्या चॅनलवर ही टाकली जाते. यामुळे तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे सर्व व्हिडिओ तुमच्या यूट्यूबमध्ये येत राहतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यानंतर मित्रांना नक्की शेअर करा. आता आपल्या agristack या योजनेची माहिती या ठिकाणी बघायचं आहे. शेतीमधील डिजिटल क्रांती म्हणजेच agristack ही केंद्र आणि राज्य शासनाने यांच्या संयुक्त मनाने ही योजना चालू केलेली आहे. शेतीच्या आधुनिकीकरणासाठी आणि शेतकऱ्यांना अधिक सोयीसुविधा मिळाव्यात म्हणून केंद्र व राज्य शासनाने agristack योजनेची सुरुवात केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा डिजिटल डेटाबेस तयार करून शेतीविषयक सेवा अधिक जलद आणि पारदर्शक केल्या जातील. नांदेड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केलेलं आहे. आता agristack म्हणजे काय याची माहिती आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. agristack म्हणजे शेतकऱ्यांसाठी डिजिटल ओळखपत्र प्रणाली. यात प्रत्येक शेतकऱ्याला एक युनिक ID म्हणजेच एक युनिक क्रमांक दिला जातो. या क्रमांकाच्या आधारे शेतकऱ्यांना विविध सरकारी योजना आणि अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळतं. तसेच पीक कर्ज, विमा, अनुदान, खत, बी बियाणे या सर्व बाबतीतील ही योजना उपयुक्त ठरणार आहे. म्हणजे जर आपल्याला काय माती परीक्षणाविषयी मातीबद्दल माहिती पाहिजे असेल याची सर्व माहिती, पीक कर्ज घेत असताना जे काही वेगवेगळे कागदपत्र लागतात ते सर्व कागदपत्र देण्याची गरज नाही, तर जो काही आपला युनिक farmer ID आहे त्या फार्मर IDवर व्हेरिफिकेशन करून ही सहजरित्या बँका कर्ज देण्यासाठी बँकाला पण मदत होऊ शकते. जसं की अनुदान आहे, खत बी बियाणं आहे, पीक कर्ज आहे, सर्व गोष्टी जलद गतीने शेतकऱ्यांना लाभ मिळावा यासाठी agristack फायदेशीर ठरणार आहे. आता योजनेचे स्वरूप आणि फायदे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. पहिला आहे थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBT. आता PM किसान सन्मान निधी असेल किंवा पीक विमा असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, मदत इत्यादी अनुदाने थेट बँक खात्यात जमा होतील. यामुळे मध्यस्थांची गरज भासणार नाही, पारदर्शक व्यवहार होतील. हे पण महत्त्वाचं आहे, कारण जे काही शासनाला या लाभ द्यायचा आहे तो डायरेक्ट DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत प्रत्येक एक ना एक रुपया शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे. दुसरा मुद्दा आहे पीक कर्ज व विम्यासाठी सोपी प्रक्रिया.
आता पीक विमा आणि कर्ज मिळण्यासाठी अतिरिक्त कागदपत्रे सादर करण्याची गरज भासणार नाही. हे एक ओळखपत्र परिपूर्ण ठरेल. ॲग्रीस्टॅकमधील नोंदीनुसार कर्ज मंजुरी जलद गतीने होईल. 3 नंबरचा मुद्दा आहे शेतीसाठी अनुदान आणि इतर सुविधा. खत, बी बियाणे, औषधांसाठी शेतकऱ्यांना थेट अनुदान मिळेल. हवामान अंदाज, मृदा परीक्षण, सिंचन योजना याची माहिती सहज उपलब्ध होईल. 4 नंबरचा मुद्दा आहे नैसर्गिक आपत्ती व शेतीसाठी मदत. दुष्काळ, गारपीट, अतिवृष्टी किंवा अन्य आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी मदतीसाठी शेतकऱ्यांची माहिती आधीच उपलब्ध असेल, त्यामुळे मदतीचे वाटप जलद गतीने होईल. जे काही विमा असेल, अनुदान असेल, पीक विमा, हे नुकसान झाल्यानंतर क्लेम केल्याच्या नंतरच डिजिटल माहिती असल्यामुळे शासनाला लगेचच ते ट्रॅक करण्यासाठी सोपी जाईल व शेतकऱ्यांना लगेचच लाभ मिळणं शक्य होईल. आता नोंदणीची प्रक्रिया कसं आहे? ॲग्रीस्टॅकसाठी नोंदणीची प्रक्रिया आहे, आपण जवळच्या कोणत्याही CSC सेंटरमध्ये जाऊन ॲग्रीस्टॅकची नोंदणी करू शकतो. त्यासाठी आधार कार्ड, आधार क्रमांक किंवा आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर व सातबाराचा खाते नंबर असेल, गट नंबर असेल, हे माहिती असणं महत्त्वाचं आहे. जर ही तुम्हाला माहिती फायदेशीर आणि महत्त्वाची वाटली तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.